बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं संघं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो, बुद्धं शरणं गच्छामि बोलो, धम्मं शरणं गच्छामि बोलो, संघं शरणं गच्छामि बोलो. फॅन बंद करा जरा.
त्यालाच पूर्ण रांगोळी विस्कटायच्या अगोदर रांगोळी छान आली. एक शॉर्ट व्हिडिओ बनव.
रांगोळीचे शॉर्ट.
पूर्ण रांगोळी घे, बस कर आता. लाईट वगैरे नाही, लाईटी लावायला नाही ना, लाईटी लावायला लाव ना पूजा पुस्तक. लाईट, हा लाईट लावा ना.
अगरबत्ती, अगरबत्ती.
तिथं जागा ठेवा बरं का.
अजून आहे.
बसू नका.
मॅम पप्पा इकडे बघा ना एक, हां दोघं. मम्मी एक फोटो येऊ दे.
ओवळाय नाही.
खिडकी पूर्ण खोला. खिडकी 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 आहे.
जाळी.
संचयच्या हातात की 2 मिनिटं पाहुण्याच्या हातात मोबाईल.
मला बोला.
तिकडे इकडे इकडे पोरी.
आकाश या पुढं. तिथं बसा.
नाही, चांगली पद्धत नाही, ते तुमच्या घरीच तिथल्या तिथे करावं लागतं.
गुडघ्यावर बसा.
कोणी? हा, नंतर बघू. आता घेते ते.
बाकी बसून घ्या सगळे.
ज्यांना ज्यांना गुडघे तेवढे गुडघ्यावर बसा. नाही येत त्यांनी.
या ठिकाणी सर्वांनी शांत राहा.
शांतता राहा.
शांत राहा सर्वांनी. या ठिकाणी गायंचे परिवाराच्या गृहप्रवेशानिमित्तानं बुद्धपूजेचा हा कार्यक्रम होतोय. तर या कार्यक्रमाला सुरुवात होते. सर्वांना विनंती, कृपया आपण अतिशय शांततेमध्ये एक अर्धा तासाचा वेळ आपल्याला लागेल. या अर्धा तासाच्या वेळेमध्ये अतिशय शांततेनं या ठिकाणी उपस्थित राहून आपण या पूजेमध्ये सहभागी व्हायचं आहे. आपले लहान मुलं जे आहेत ते आपण त्यांच्यावर नियंत्रण ठेवून त्यांनाही शांत राहण्यासाठी या ठिकाणी प्रवृत्त करायचं आहे. पूजेला सुरुवात होण्यापूर्वी आदर्शांना वंदन, पंचांग प्रणाम आणि त्यानंतर भंतेजींना पंचांग प्रणाम असं या ठिकाणी वंदन होईल. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुडघ्यावर बसायचं आहे. आणि पहिल्यांदा माझ्याकडे बघा, आपल्याकडं तथागतांना आणि बाबासाहेबांना आपण वंदन कसं करायचं आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाही. तर पंचांग प्रणाम हे वंदन आहे आपलं. तर पंचांग प्रणाम कसा करायचा आहे, हात जोडायचे, वर न्यायचे आहेत. त्यानंतर हे दोन्ही हात आणि कोपरे खाली टेकवायचे आहेत, डोकं टेकवायचं आहे. अशा पद्धतीनं पंचांग प्रणाम करायचा आहे. तर सुरू करूया. बुद्धं Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. भंतेजींना. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. बस आता मांडी घालून. तुम्हा आम्हा सर्वांना तथागतांचा तो धम्म देणारे आणि आत्मसन्मानाचं जीवन बहाल करणारे बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. त्याचबरोबर
नाही, नाही.
तमाम बौद्धांची एकमेव मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष, बौद्धाचार्याचे जनक पंडित काश्यप तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एकमेव सुपुत्र यशवंतराव तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्याही स्मृतीस अभिवादन करतो. त्याचबरोबर संस्थेच्या द्वितीय अध्यक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन करतो. त्याचबरोबर संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, संस्थेचे कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्याही वायुगतीने सुरू असलेल्या धम्मकार्याला मंगलकामना. त्याचबरोबर आज या ठिकाणी उपस्थित असलेले पूजनीय भंते थेरो बी सारीपुत्त, चैत्यभूमी स्मारक समितीचे सदस्य, ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांनाही त्रिवार वंदन. आणि उपस्थित सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी आयुष्यमान दिलीप ज्ञानेश्वर धाईंजे, आयुष्यमानिनी मंगल दिलीप धाईंजे यांचा मुलगा आयुष्यमान आकाश दिलीप धाईंजे यांनी हे एक वास्तू उभा केलेले आहे, घर उभा केलेलं आहे आणि त्या घराच्या, नवीन घराच्या, त्या नवीन वास्तूच्या गृहप्रवेशानिमित्तानं आज या ठिकाणी हा पूजेचा कार्यक्रम होतोय. वंदनीय भंतेजी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय. तर या ठिकाणी आता प्रथमतः आपण भंतेजींना याचना करूया की भंतेजी आम्हाला त्रिशरण पंचशील द्यावं आणि भंतेजी आपल्याला त्रिशरण पंचशील देतील, ते आपण ग्रहण करायचं आहे. त्यानंतर बुद्ध पूजा होईल, भीमस्मरण भीमस्तुती होईल, परित्राण पाठ होईल.
महामंगल सुत्त होईल, त्रिरत्न वंदना होईल, परित्राण पाठ होईल, महामंगल सुत्त होईल. भंतेजींचं या ठिकाणी आशीर्वाद आपल्याला देतील. तर असा हा कार्यक्रम होईल. कृपया सर्वांनी अतिशय शांततेनं या पूजेमध्ये सहभागी व्हावं ही पुन्हा एकदा मी विनंती करतो. सर्वांनी हात जोडा. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhaṃ pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, tisaraṇena saddha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
सर्वांनी म्हणा, अहं भन्ते.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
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 Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha.
Ahaṃ bhante.
Sādhu.
Sādhu. Sādhu. Sādhu.
Vaṇṇagandhaṃ guṇūpetaṃ
Vilāyate yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsina
tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddhadhammañca saṅghaṃ sugatattanubhavā dhātu dhātugambe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe kesalomādidhātuvante sabbepi buddhassa balatanujjaṃ bodhicetiyaṃ namāmi.
sakaladas dise
Vandāmi cetiyaṃ sabbasabbadānesu patiṭṭhitaṃ
sārīrikadhātu mahābodhiṃ buddharūpaṃ sakalaṃ sadā.
Sakalavijaṃ viduriyānaṃ devarūpaṃ sujeevaṃ vimalacakkhuṃ gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukhāya abhayacittaṃ nibhayakāmaṃ suratadhammaṃ sukhemaṃ viratarajaṃ sujanayataṃ
bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi.
Divyaprabharatnatu
sādhu vardānatu
ādya pūrṇabhūṣatu bhīmarājā sakalavidyāpate ñāṇasatsaṅgate śāsanaśāsanamate buddhitejā
गजानन भरा रक्त स्वजन उद्धरा, भगवंता मुसा खरा भक्त काजा, चवदार संगरी शस्त्र धरिता करी, व्यापरा हरी उरी रौद्र रूपा, मुक्तिपद कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिला गतिका मार्ग साजा, राष्ट्रघटनाकृती शोभते भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा, शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी वीर. दोन्ही हातानं फुलं घ्या.